माजी मंत्री आण्णासाहेब डांगे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. हातकणंगले येथील संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, माजी ग्रामविकास मंत्री आण्णासाहेब डांगे यांच्या 81व्या वाढदिवसानिमित्त हातकणंगले येथील संस्थेच्या संकुलात विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती संस्थेचे खजिनदार विठ्ठलराव मसाई यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. या उपक्रमामध्ये दिनांक 1 जुलै रोजी प्राचार्य विश्वासराव सायनाकर यांचे शिक्षण व शिक्षण संस्थेवर व्याख्यान व रविवार दिनांक 2 जुलै रोजी माजी आमदार उपराकार यांचे विधिमंडळ व तेथील कामकाज या विषयावर व्याख्यान, तसेच सोमवार दिनांक 3 जुलै रोजी प्राध्यापक राजा माळगी यांचे वाङ्मयीन सेवा व उपयुक्तता या विषयावर व्याख्यान आणि मंगळवार दिनांक 4 जुलै रोजी प्राध्यापक शिवाजीराव भुकेले यांचे कौटुंबिक व सामाजिक या विषयावर व्याख्यान आयोजित केले आहे, अशी माहिती त्यांनी सांगितली.